अरे हा माझं जुनं एकटीच खायली गप्पा गप्पा.
लय मस्त लागायला लागलेत आता.
अरे काय करते अर्चना?
पापड तळायले.
कोणी आणले पापड?
आईने.
हा.
हा.
मसाला.
तर चला बघा, अर्चनाची मम्मी तिकडं त्यांच्या मुलीकडे गेली होती गावाकडं. तर तिकडून काय काय आणलं मी तुम्हाला नक्की दाखवतो. खूप सारे पापड, कुडया, ते साबुदाणा, अजून काय काय आणलं माहिती नाही, तुम्हाला दाखवतो मी. चला तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा.
हा.
हे पापड, हे काय, लय गरम गरम आहे बाबा. कुडया, साबुदाणा, हे एक पापड उडदाच्या डाळीचे आहेत ते. आणि परत हे पण पापडच आहेत, मला वाटतं हे तांदळाचे पापड आहेत. अजून इकडं पण आहेत थैलीमध्ये, बघू शकता तुम्ही.
नंतर देते ना.
हे इकडं असे आहेत.
आता मी तेल
आणि इकडं अर्चना आहे. होय, कधी आणले ते?
रात्री.
एवढे?
हा.
बापरे, लयच भारी लागले ना हे.
छान लागते ते, गावाकडचे आहेत ना म्हणून.
हा. मग झालं तळून आता?
झालं आता, ते डाळीला फोडणी देते मी आधी, तोपर्यंत खावा हे पापड.
तर हे बघा, एवढे तळे अर्चना कुठे आहे पापडा. कोणा कोणाला आवडतं? इकडे प्रज्ञाचं चालू आहे दणका. हे बघा, प्रज्ञा खायला.
चालू आहे का थोडंसं खायले?
इकडं डाळ शिजवली, डाळीला फोडणी द्यायची.
इकडे डाळ भात बनवली अर्चना.
आता राहू दे, मीच खाते.
अरे काय येडी झाली का काय?
आता याची चव बघू. हे तर ह्याच्यापेक्षा पण छान आहे.
वा, एकटीच लागली खायला ही.
आम्हाला बी ठेव.
हे बघा इकडे प्रज्ञा, प्रज्ञाला पण द्याय ना त्याची मम्मी. होय प्रज्ञा?
हा, मला नाही द्यायली, एकटीच खायली.
हे पोह्याचे पापड आहेत वाटतं.
युट्यूब फॅमिली, या कुड्या पापडा खायला. खूप साऱ्या अर्चनाच्या मम्मीने कुड्या पापडा आणलेत. कोणा कोणाला आवडतात कमेंट करून सांगा. हम्म?
कुरकुर एकदम.
हम्म.
आणि कमेंट मध्ये नक्की सांगा की हे पापड कशाचे आहेत. नाही समजणार कमेंट.
ही गव्हाची कुडई, तांदळाच्या कुड्या लय भारी भारीत राव. काय असं?
बोला.
तुम्ही खा ना.
खायले ना.
चला, खतम झाल्यावर.
हाय ना अजून तळायला. खूप छान आहेत आणि गावाकडचे असल्यामुळे अजून चवदार लागतात.
तर या मित्रांनो. कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. कुळ्या पापडा खायचं आम्हाला इथं भेटतात, पण या गावाकडून आणल्यामुळं खूप छान खायला, म्हणजे लय चविष्ट लागतात. विकत घेतलेलं काय एवढं खास नाही लागत. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा आहे नक्कीच सांगा. कुळ्या पापडा खा.